आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल एस एम मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही ग्रामपंचायत हेरलेतील दोन कर्मचाऱ्यांना लाच स्वीकारताना अटक अँटी करप्शन ब्युरोची कारवाई शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत हेरले येथे प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत प्रलंबित हप्ता मंजूर करून देण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच मागणी केल्याप्रकरणी अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांनी दोन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडले आहे लाच मागणारे आरोपी म्हणजे राहुल सहदेव निंबाळकर वय छत्तीस पद दिवाबत्ती कर्मचारी ग्रामपंचायत हेरले सूरज जिनगोंडा पाटील पद रोजगार सेवक ग्रामपंचायत हेरले अशी असून तक्रारदार यांच्या वडील वकिलांना प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते त्याचे प्रलंबित हप्ते मिळण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात चौकशी केली असता शिपाई राहुल निंबाळकर यांनी हप्ता मंजूर करून देण्यासाठी पंचवीस रुपयांची लाच मागितली नंतर तडजोड करून वीस रुपये घेण्याचे ठरले तक्रारदाराने याबाबत अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दाखल केली सदर तक्रारीची पडताळणी करून सापळा रचण्यात आला सापळा कारवाई दरम्यान आरोपी राहुल निंबाळकर यांनी तक्रारदाराकडून वीस हजार रुपयांची लाच स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले तपासात आरोपी सूरज पाटील यांनीही लाच मागणीस प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झाले आहे या दोघांविरुद्ध हातकळंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे सदर कारवाई अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर यांच्या पथकाने पोलीस अधीक्षक शिरीष सरदेश पांडे व अपर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या देखरेखीखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप पोलीस हेड कॉन्स्टेबल सुधीर पाटील पोलीस कॉन्स्टेबल संदीप पवार पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत दावणे यांनी केली एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा